नाही कुठे बाहेरचे बाहेर नाही ना, टुरिझम मध्ये गेलं ते
बरोबर
गेला ना, बंगल्यावरून गेला ना तो.
बरोबर. साहेब आले आणि जी मीटिंग होती ग्रामीण शहर कोर कमिटीची मीटिंग झाली, सर्व निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि मग त्यांचं जे आता मुंबईचा पुन्हा दौरा आहे ते गेले.
पवन, थोडं त्या साईडला सर.
पुण्याला जाणार होते साहेब, अचानकच मुंबईला निघाले.
मुंबईहून त्यांचं काही काम होतं अर्जंट, त्यामुळे साहेब अर्जंट कामासाठी मुंबईला गेले.
कशा पद्धतीने आढावा घेतलाय आज आगामी स्थानिक
काही काम?
आजचं महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याबाबत साहेबांनी आढावा घेतला, सगळ्या सूचना केल्या.
स्वराज्य?
त्या पद्धतीने आमची कोर कमिटीची सर्व पदाधिकारी होते आणि काही नवीन पदाधिकारी द्यायचे त्याबाबतही चांगली चर्चा झाली.
कोणत्या स्तरावरचे नवीन पदाधिकारी दिले जाणार आहे?
म्हणजे ज्या ठिकाणी आज पदाधिकारी नाही ते नेमायचे आणि त्या पद्धतीने त्यांना लिस्ट देऊन ते त्या पद्धतीने नेमणूक करणार आहे.
पवन मागा सर. इकडनं ये ना.
काही कान मंत्र दिलाय?
आहे त्या पदाधिकारी.
नाही, कान मंत्राचा काय, त्या कामी त्यांचे कार्यकर्ते त्यांनी जे सांगितलं ते ऐकायचं.
अण्णा, सेना आणि मनसेची जे युतीबाबत जे चर्चा होती त्या संदर्भात काही बोलणं झालं का आपल्या कार्यकर्त्यांबरोबर?
नाही, आम्ही नाही चर्चा केली.
तुम्हाला विचारलं का?
आम्ही त्या
तुमचं मत विचारत घेतलं का, काय करायला पाहिजे म्हणून?
नाही, ते जे साहेब ठरवतील ते आम्हाला मान्य राहणार आहे. त्यामुळे आम्ही साहेबांशी चर्चा करणं विषय काढणं योग्य नसतं. ते जे सांगतील ते आपण ऐकायचं.
ते तुमचं मत वगैरे विचारलं का, काय करणं अपेक्षित आहे
बैठकीमध्ये
नाही, आम्ही नाही विषय, आम्ही विषयच नाही घेतला.
किंवा कार्यकर्ता म्हणून तुमचं मत?
आम्ही विषय घेतला, आम्ही साहेबांना विचारला नाही, आम्ही साहेबांशी बोललो नाही, साहेब हे आमच्याशी त्या विषयावर बोलले नाही.
साहेबांनी.
नाही, पण आपलं काय मत आहे या संदर्भात जर असं झालं
साहेब जो निर्णय घेतील तो.
बैठकीत नाराजी व्यक्त केली असं पण ऐकायला आलं.
कोणाची, कोणाबद्दल, कोणाबद्दल नाही, कोणाबद्दल पण
साहेबांनी काही नाराजी व्यक्त चर्चेमध्ये नाशिकमध्ये.
नाशिकच्या पदाधिकाऱ्यांबाबत, संघटनेबाबत नाराजी व्यक्त केली.
का, का पण
नाराज आहेत,
का
पवन मागा सरक.
अंतर्गत गटबाजी आहे त्याच्यामुळे.
कोणाच्याच इकडे तुम्हाला कोणामध्ये अंतर्गत बाजी दिसली? काहीच नाही, हे तुमच्या मनाने म्हणताय तुम्ही, काही नाहीच आहे तर.
म्हणजे दिवसभराचा दौरा 3 तासात आपटून निघून आले साहेब.
आता तो साहेबांना तुम्ही विचारला पाहिजे, आम्ही कसं बोलणार आहोत?
पवन, थोडं मागे सरक ना.
<laughs>